बांधकाम कामगार आयुष्यभर दुसऱ्यांची घरे बांधतो. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता सतत कष्ट करत असतो. या प्रसंगी त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागते. बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबविण्यात येतात. या योजनांचा लाभ बांधकाम कामगारांनी घ्यावा, असे विचार नॅशनल जिल्हा परिषद असोसिएशन राष्ट्रीय अध्यक्ष कैलासराव गोरे पाटील यांनी व्यक्त केले. श्रीरामपूर येथे आयोजित बांधकाम कामगार मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संघटनेचे तालुकाध्यक्ष अशोकराव जाधव होते. बांधकाम क्षेत्रातील विविध कामगार व त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती तसेच शिक्षण घेणारे पाल्य यांच्यासाठी शिष्यवृत्ती, गृहकर्ज, आरोग्यासाठी आर्थिक मदत आदी विविध योजना आहेत. सदर योजनांची माहिती या मेळाव्यात देण्यात आली. या प्रसंगी या क्षेत्रातील अनेक कामगारांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास PS Nikam, Ravindra Gaikwad, Sitaram Jadhav, Machhindra Dhokane, Nevasa तालुकाध्यक्ष नानासाहेब केदारी, राहुरी तालुकाध्यक्ष ईश्वर खिल्लारे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर अशोक शेलार, भाऊसाहेब खरात, सुनील मगर, किरण खंडागळे, भारत त्रिभुवन, भीमराज जाधव, दिलीपराव त्रिभुवन, बाबासाहेब उबाळे, सचिन ब्राह्मणे, संदीप त्रिभुवन, सुरेश अमोलिक, रमेश धीवर, शोभा कसबे, सुभाष कुमावत, मोहन निकम, संजय बर्वे, नवनाथ सुतार, हमीद पिंजारी, रमेश शरणांगत, भागवत मोरे, पंडितराव दाभाडे, विठ्ठल गालफाडे, आशाबाई ढोबे आदींसह बांधकाम क्षेत्रातील कामगार उपस्थित होते. सूत्रसंचालन रवींद्र गायकवाड यांनी केले, तर अशोकराव जाधव यांनी आभार मानले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.